कुरंगी येथे अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या पिकाची आमदार किशोर आप्पाकडून पाहणी. कुरंगी, तालुका पाचोरा येथे दिनांक 9 जून रोजी झालेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्याच्या जाणून घेतल्या व्यथा. हाता तोंडाशी आलेल्या केळीच्या पिकाचे व निंबू फळबागेचे मोठ्या प्रमाणात झालेले नुकसान स्वतः शेतात जाऊन केळीच्या झाडाला आलेले केळीचे घड स्वतः आमदार साहेबांनी बघितले. झालेले नुकसान तसेच बांधावरून पाचोरा प्रांत अधिकारी यांना दिले नुकसान भरपाईच्या पंचनामाचे आदेश. तसेच मदत व पुनर्वसन मंत्री माननीय नामदार अनिल दादा पाटील यांच्याशी भ्रमणध्वनीवरून केली चर्चा. तसेच झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून त्वरित शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल यासाठी प्रयत्न करणार व मदत मिळवून देणारच असे शेतकऱ्यांना आश्वासन दिले. त्याप्रसंगी शेतकरी पंढरी गोविंदा पाटील, सुरेश पांडुरंग कोळी सर, सुनील पाटील, खलस महाराज, डॉक्टर आलम, आबा धनगर, राकेश ठाकरे, आबावाणी, दिनेश पाटील, सागर पंढरीनाथ पाटील तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.